नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज नवीन अपडेट पाहणार आहोत. शिक्षक पात्रता परीक्षा ही दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचं नोटिफिकेशन पवि त्याचं नोटिफिकेशन पोर्टलवरती आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने दिलेलं आहे. ते आपण समोर पाहू शकता. ही त्यांची प्रेस नोट आहे की जी आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे पोर्टलवर, त्यांच्या वेबसाईटवरती अधिकृतपणे प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये दिलेलं आहे की तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ही परीक्षा घेण्यात येणार आहे. टी ई टी दोन हजार पंचवीस. टी ई टी परीक्षा बंधनकारक आहे पहिली ते आठवीच्या सर्व शिक्षकांकरिता, जे की विना अनुदानित, अनुदानित, कायम अनुदानित शिक्षक पदावर रुजू आहे, त्या सर्वांसाठी ही परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली आहे, असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. तरी या परीक्षेचं आवेदन म्हणजे परीक्षा ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात होणार आहे पंधरा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. तर ही परीक्षेची लास्ट एक्झाम इथे दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता समोर, पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे, तर तीन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत ही ऑनलाईन फॉर्म भरण्यात येणार आहेत. आपल्याला फॉर्ममध्ये माहिती आपल्या जे शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता प्रमाणपत्र आहेत त्यावरून भरावी लागते, परंतु कोणतेही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे नाही आहेत. तुम्हाला तुमचा स्कॅन केलेला नवीन रंगीत फोटो, म्हणजे अपडेटेड सध्याचा नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र व स्वतःचे ओळखपत्र हे ऑनलाईन पद्धतीने अपलोड ऑन अपलोड करायचे आहेत. त्यामुळे ते फॉर्म भरताना सोबत ठेवा. आणि अजून एक सा इथे दिलेलं आहे की दोन हजार एकोणीस टी ई टी दोन हजार एकोणीसच्या घोटाळ्यामध्ये, एकोणीस अठराच्या घोटाळ्यामध्ये जे काही शिक्षक आढळले आहेत त्यांना परत दोन हजार टी ई टी परीक्षेतून बाद करण्यात आलेला आहे. त्यांना टी ई टी दोन हजार पंचवीस ही देता येणार नाही आणि जरी त्यांनी देण्याचा प्रयत्न केला तर त्यांचा फॉर्म स्वीकारला जाणार नाही. तुम्हाला जर काही शंका वगैरे असेल तर खाली दिलेली हेल्पलाईन नंबर आहे, त्यावरती तुम्ही कॉल करू शकता सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत. तुम्हाला जर माझी माहिती आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.